नमस्कार मंडळी, तर आज मी ना घरी बासुंदी बनवलेली ती ती मी तुम्हाला दाखवते मी कशी बनवली. जसं की माझं फक्त अर्धा लिटरचं दूध आहे, त्यासाठी 1 लिटरचा तोप घ्यायचं आणि जसं दूध गरम होतं आणि उकळतं तसं तसं आपल्या दुधाची साई जी असते ती वर येते आणि ती साई दुधात मिक्स न करता ती अशी टोपाला बाजूने लावून घ्यायची, कारण की ते नंतर मी तुम्हाला प्रोसेस सांगेल तुम्हाला कासाठी का आपण तसं लावून घ्यायचं ते. नंतर दूध समजा हाफ अर्धा लिटरचं पाव लिटर झालं की मग त्याच्यामध्ये थोडं साखर टाकले, वेलची पूड टाकली आणि थोडेसे ड्रायफ्रूट्स टाकले आणि व्यवस्थित ते मिक्स करून घेतलं. आणि समजा आणि कसं गाईचं दूध आहे ना, तर थोडंसं पातळच असतं ते. आणि मग थोडं बाहेर आधी थंड करून घेतलं आणि मग थोड्या वेळासाठी मी त्याला फ्रीजमध्ये ठेवलं. मग फ्रीजमधून तुम्ही बाहेर काढताना तेव्हा बघा आपण जी साईडला टोपाला मलाई लावलेली ना ती आपण चमच्याद्वारे काढून घ्यायची आणि बारीक बारीक त्याला स्नॅश करायचं. आणि हे बघा आपले हे ते स्नॅश केलेले मलाई त्यात दुधामध्ये मिक्स करायचे आणि ड्रायफ्रूट टाकायचे. मग तयार झाली ना आपली बासुंदी. कशी वाटली तुम्हाला नक्की सांगा.